मी नंदकिशोर वसंत शिंपी, राहणार कुऱ्हाड खुर्द असून माझी शेतजमीन कुऱ्हाड बुद्रुक शिवार आहे ना, त्यात गट नंबर 290मध्ये मी आत्ताच यावर्षी नवीन एक 5-7 महिन्यापूर्वी 90,000 रुपयाची जोडी घेतलेली आणि ती दिनांक 14/9 ते 15/9च्या सकाळपर्यंत मध्ये बंदिस्त माझं पत्राचा शेड असून तिथे कुलूप तोडून कोणीतरी ती चोरी गेली.
जोडी चोरी गेली लक्षात आल्यावर कुठे गेले होते आता?
आता मी मग सकाळी शोधाशोध केली आम्ही. त्यानंतर मग सर मधला आपण एक कंप्लेंट पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला देऊन आलो मी.
घेऊन आले का आता?
हो.
पोलीस काय म्हटलं मग?
काही नाही, त्यांनी कंप्लेंट केली, तपास करतो बा आम्ही असं.